मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर निलंबनाची कारवाई करा, अन्यथा सर्व पक्ष संघटना व पुरोगामी संघटना तसेच आंबेडकरी समाजाच्या वतीने मिरज पंचायत समिती कार्यालयावर गुरुवारी भव्य मोर्चा काढणार असल्याचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले. बुधवारपर्यंत मालगाव ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांच्यावर कारवाई करा, अन्यथा गुरुवारपासून भव्य मोर्चा करण्याचा इशारा पुरोगामी संघटनेच्या वतीने देण्यात आला. गेल्या सात दिवसापासून मालगावचे उपसरपंच तुषार खांडेकर यांनी आमरण उपोषण केले. त्यांच्याकडे प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. जिल्हा प्रशासनाने आंबेडकर समाजाचे समाजाचा अंत पाहू नये. जिल्हा परिषदेचे मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी पंधरा दिवसात मालगावचे ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे लेखी आश्वासन दिले होते. मालगावच्या ग्रामविकास अधिकारी यांची चौकशी होऊन दोषी असूनही कारवाई करण्यात विलंब होत आहे. जिल्हा प्रशासनाने दबावाला बळी न पडता कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी पुरोगामी संघटनाकडून करण्यात आली आहे. उपोषणकर्ते उपसरपंच तुषार खांडेकर यांना जीविक जीवितास धोका निर्माण झाल्यास जिल्हा परिषद प्रशासन जबाबदारी घेईल याची नोंद घेण्याचे आवाहन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या गैर जयंतीस गैरहजर असणाऱ्या सुरेश जगताप यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. सांगली जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे प्रशासनाने तातडीने कारवाई करावी, अन्यथा गुरुवारी पंचायत समिती कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मिरज पंचायत समिती कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा निघणार असल्याचे सांगितले. यावेळी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे, सचिव सचिनदादा कांबळे, विज्ञान माने, मिरज तालुका काँग्रेसचे अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, अण्णासाहेब खोत, प्रदीप सावंत, निलेश सावंत, जावेद मुल्ला, निपू भैया परदेशी, कपिल कबाडगे, मंगेश यादव इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिले म्हणून गेले चार ते पाच महिने आमच्या त्या मालगावचे डेप्युटी सरपंच तुषारभाऊ खांडेकर, त्यांचे सर्व सहकारी सदस्य तसेच मालगावातील सुज्ञ जनता हा लढा देत आहे की सुरेश जगताप हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला गैरहजर राहतो जाणून बुजून, म्हणून त्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं. आणि यासाठी धरणे आंदोलन झालं, दहा दिवसाचं धरणे आंदोलन झालं. त्यामध्ये शशिकांत शिंदे नावाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यानं समाजाची फसवणूक केली. आम्हाला दहा महिन्याचा वेळ द्या म्हणले, त्यानंतर त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा तुषारभाऊ खांडेकर हे स्वतःचा जीव धोक्यात घालून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आज सातवा दिवस आहे. तुषारभाऊ खांडेकर यांची प्रकृती खालावत आहे, म्हणून आज सामाजिक कार्यकर्ते सगळ्यांच्या वतीनं आज आम्ही सगळे उपस्थित राहून या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन दिले की उद्या एक दिवस तुमच्याकडे आहे, उद्याच्या उद्या जर सुरेश जगताप याला निलंबित केलं नाही तर बावीस तारखेला हा समस्त आंबेडकरी समाज, सर्वपक्षीय जनता, सर्वपक्षीय नेते सगळ्यांना घेऊन मिरजेतील बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत बावीस तारखेला जन आक्रोश का- मोर्चा मोठ्या भव्य स्वरूपात काढला जाणार आहे आणि त्यानंतर उद्भवणाऱ्या परिस्थितीला पूर्णतः हे जिल्हा परिषद प्रशासन जबाबदार राहील अशा मी इशारा देतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय.